इथे मी chakawat ची भाजी घेतली आहे. तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीची ही palebhaji असते. तर ह्या भाजीचे मी पानं स्वच्छ निवडून घेतलेत आणि 2-3 पाण्यांनी छान धुवून घेतलेत आणि अगदी बारीक चिरून घेतली आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यात 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घेतल्या. हिरव्या मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 8-10 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कट करून टाकून घेतल्या. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून ह्या तेलात टाकून घेतला आणि आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला जो कांदा आहे तो आता मस्त परतून झालेला आहे, छान सोनेरी रंग त्याला आलाय. आता याच्यात आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद टाकल्यानंतर छान एकजीव करायचं. त्यानंतर याच्यात चिरून घेतलेली chakawat ची भाजी टाकून घेतली. आता ही भाजी या तेलामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे. palebhaji आहे त्यामुळे तिची क्वांटिटी शिजल्यानंतर कमी होते, तर त्यामुळे आपल्याला ही आधी 1-2 मिनिटं परतून घ्यायची आणि तिची क्वांटिटी थोडीशी कमी झाली की मग ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. तर हे पहा, भाजी परतून झाली आहे, त्याची थोडीशी ही शिजलेली आहे, थोडी कमी झाली आहे. आता त्या अंदाजाने मी इथे मीठ टाकून घेते. तर ही palebhaji जेवढी शिजत जाईल तेवढी याची क्वांटिटी कमी कमी होत जाते, तर त्यामुळे अगदी कमी मीठ टाकायचं. आवश्यकता वाटली तर आपण नंतर त्याच्यात टाकू शकतो. मीठ टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती ही भाजी 2 मिनिटं छान परतून घेतली. तुम्ही बघू शकतायत ही भाजी आता किती कमी झालेली दिसते. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. palebhaji आहे त्यामुळे खूप लवकर शिजते, खूप जास्त वेळ शिजवण्याची गरज पडत नाही. तर हे पहा, ही आपली जी chakawat ची palebhaji आहे ही आता इथे तयार झाली आहे. ही भाजी बनवण्यासाठी अशा पद्धतीने हा जो lal math आहे तो मी निवडून घेतलेला आहे. lal math स्वच्छ निवडून धुवून अशा पद्धतीने चिरून घेतला आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालं की मग याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. थोडेसे लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलंय. 1 ते 2 हिरव्या मिरचीचे बारीक चिरलेले काप टाकून घेतलेले आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. आता हा कांदा गोल्डन ब्राऊन रंगावरती इथे परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा परतून झाला की मग याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय आणि पुन्हा हे छान परतून घ्यायचंय. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजतो. त्यासोबतच अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतली आहे आणि पुन्हा हे छान परतून घेतलंय. आता जो lal math आपण धुवून चिरून घेतला होता तो इथे टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे.
मीठ आपण आधीच टाकलं होतं, त्यामुळे आता इथे मीठ टाकायची गरज नाहीये. अशा पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला ही भाजी फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनिटातच ही भाजी अगदी छान शिजते. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली जी lal math ची भाजी आहे ही इथे छान शिजलेली आहे आणि अशा पद्धतीने शनिवारसाठीची आपली lal math ची भाजी इथे तयार आहे.
आता इथे मी एका भांड्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्यात पाव चमचा हळद आणि 1.5 ते 2 चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलंय. कांद्याची पात आधीच तिखट असते, त्यामुळे तिखट हे आपल्या आवडीनुसार आणि चवीप्रमाणे टाकायचं. पाव चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं मी छान कुटून घेते, जेणेकरून याची छान चटणी तयार होईल. हे बघा, लसणाची इथे छान चटणी तयार झालेली आहे. आता एका कढईमध्ये मी इथे 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलंय. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय आणि ते छान तडतडू द्यायचंय. यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलंय किंवा लसणाची जी चटणी तयार करून घेतलेली आहे ती या तेलामध्ये टाकून परतून घ्यायची. छान व्यवस्थित खमंग अशी परतली जाईल इतपत आपल्याला ही चटणी परतून घ्यायची असते. त्यानंतर याच्यात मी थोडंसं हिंग टाकून घेतलंय. आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर जी कांद्याची पात आपण स्वच्छ धुवून घेतली होती ती या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. ही कांद्याची पात सुद्धा या फोडणीमध्ये छान व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता याच्यात मी चवीपुरता मीठ टाकून घेते आणि त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे पाव कप एवढंच मी पाणी याच्यात टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करून आपल्याला याच्यावर झाकण ठेवून हे एक 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. हे बघा, साधारण 5 मिनिटांनंतर भाजीला छान उकळी फुटलेली आहे. आता याच्यात मी 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं बारीक करून घेतलेलं कूट टाकून घेतलंय. हे कूट टाकल्यानंतर पुन्हा ही भाजी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि पुन्हा ही 5 मिनिटं आपल्याला शिजू द्यायची किंवा मग अधूनमधून चेक करून बघायचं, भाजी जर शिजली असेल तर लगेच गॅस बंद करायचा आहे. तर मग हे बघा, तुम्ही बघू शकतात कांद्याची पात इथे छान आपली तयार झालेली आहे.
इथे काही आळूची पानं घेतली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक चिरायची. तर इथे मी ही आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि 1-2 चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये 2 चमचे चणा डाळ धुवून घेतली.
त्यात 1 चमचा खोबऱ्याचे काप आणि 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची. आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूची पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूची पाने शिजलेले आहेत. आता त्यात 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजून घेतले होते ते टाकायचे. 3 ते 4 चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूचे पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक 10 मिनिटं शिजून घ्यायचंय. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली aluchi bhaji किंवा ज्याला आळूचं फतफद म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता. आता गुरुवारसाठी मी इथे
palak ची ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे इथे छान भाजून झालेत. आता याच्यात 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्यासोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या किंवा आपल्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची टाकायची. याच्यात 2 चमचे तेल टाकायचं आणि हे सगळं छान भाजून घ्यायचंय. शेंगदाणे ऑलरेडी भाजून झालेत. आता आपल्याला खूप जास्त वेळ भाजायची गरज नाहीये. अगदी मिनिटभर परतून घेतलं तरीसुद्धा ही हिरवी मिरची आणि लसूण छान भाजून होतात. हे पहा, हे सगळं आता छान भाजून झालेलं आहे. हे आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यानंतर त्यात पाव चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. आता याच्यात पाव चमचा हळद टाकली. आता लगेचच याच्यात चिरून घेतलेला palak टाकायचा आहे. ही एक जुडी palak मी स्वच्छ निवडून धुवून घेतली आणि त्यानंतर अशी बारीक चिरून घेतली. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, हाय फ्लेमवरतीच मी palak ह्या तेलामध्ये छान एकजीव करून घेतलं. आता मगाशी जे आपण शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेतले होते ते छान थंड झालेत. हे एका मिक्सरच्या भांड्यात काढू आणि आपल्याला मिक्सरमधनं हे चांगले वाटून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे थोडंसं जाडभरडं वाटून घेतलं म्हणजे आपला हा ठेचा आता तयार झालाय. हा ठेचा वापरूनच आपण आजची palak ची भाजी बनवणार आहोत.
तर हे पहा, इथे आपला palak सुद्धा आता थोडा शिजलेला आहे. हा पुन्हा एकदा चांगला एकजीव करून घेऊ आणि त्यानंतर याच्यात आपण जो ठेचा बनवून घेतलेला होता तो टाकायचा. ठेचा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि आता याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. आता मीठ टाकल्यानंतर ही भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. palak शिजल्यानंतर कमी होतो, त्यामुळे मीठ टाकताना palak शिजल्यानंतर टाका, म्हणजे मिठाचा अंदाज येतो. तर मग अशा पद्धतीने आपली ही ठेचा घालून बनवलेली पालकाची भाजी तयार झाली आहे.
त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय. त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडलं की मग आपल्याला याच्यात लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर साधारण 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, 1 ते 2 चमचे आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचे. तुम्ही इथे हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतात. आता याच्यात आपल्याला methi ची पानं टाकून घ्यायची. तर methi निवडून स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि इथे मी बारीक अशी चिरून घेतली आहे. आता ही methi ची भाजी आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटं फक्त ही भाजी आपल्याला या तेलामध्ये हाय फ्लेमवरती परतून घ्यायची आहे आणि थोडीशी ही भाजी परतली गेली की लगेच आपल्याला याच्यात मुगाची डाळ टाकायची. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय भाजी परतून झालेली आहे. आता याच्यात मी स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घेतली आहे. तुम्हाला वाटत असेल तर ही मुगाची डाळ तुम्ही अर्धा तास आधी भिजतही घालू शकता. आता मुगाची डाळ या methi च्या भाजीसोबत छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मुगाची डाळ आणि methi ची भाजी परतून झालेली आहे. आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय आणि आवश्यकता वाटत असेल तर अगदी किंचितसं पाणी टाकायचंय आणि अगदी थोडंसं पाणी टाकल्यानंतर ही भाजी आपल्याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे. पण भाजी शिजवत असताना जी आपली मुगाची डाळ आहे तिला खूप जास्त शिजू द्यायचं नाही, नाहीतर मग ह्या भाजीची चव जाते. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय ही भाजी इथे छान शिजलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली रविवारसाठीची सुकी भाजी methi ची इथे तयार झाली आहे.
हरभऱ्याची palebhaji मी एक जुडी घेतली आहे आणि त्याची जी कोवळी पानं होती ती इथे तोडून घेतली. ही भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला हवं तर निथळत ठेवा, नाहीतर डायरेक्ट केली तरी चालेल. मी ही भाजी आता डायरेक्ट चिरून घेतलेली आहे. सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर व्यवस्थित ही बारीक अशी चिरून घ्यायची. आता इथे मी एक वाटण बनवून घेणार आहे. खूप साधं आणि सोपं असं वाटण आहे. मिक्सरच्या भांड्यात मी घेतले 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या.
आता आपल्याला किती तिखट ही भाजी हवी त्या अंदाजाने तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकतात. आणि मिक्सरमधनं हे छान वाटून घेतलं. यातच तुम्ही थोडंसं आलं सुद्धा टाकू शकतात. कढईमध्ये मी घेतलाय एक मोठा चमचा तेल. तेल गरम झाल्यानंतर याच्यात टाकायचं जिरं. तर पाव चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते ह्याच्यात टाकायचं आणि हे हिरव्या मिरचीचं वाटण ह्या तेलात चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, वाटण अगदी छान परतून झालंय. आता याच्यात किंचितशी हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी चालेल, ही ऑप्शनल आहे. तर मी इथे अगदी पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. आता याच्यात आपण जे palebhaji धुवून घेतलेली होती, हरभऱ्याची palebhaji, ती ह्याच्यात टाकली. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. मध्यम गॅसवरती मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात मी डाळ टाकून घेणार आहे. तर मी इथे घेतली आहे अर्धी वाटी तुरीची डाळ. ही डाळ मी 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवली होती आणि अशा पद्धतीने नखाने तोडली जाईल एवढी ही भिजून घ्यायची, म्हणजे ही डाळ लवकर शिजते. तुम्ही इथे तुरीच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ किंवा मग मूग डाळ सुद्धा वापरू शकतात. फक्त ह्या डाळी आधी भिजवून घ्या, कारण palebhaji जास्त वेळ शिजवायची नसते, तर त्यामुळे डाळ जर आधीच भिजलेली असेल तर ती शिजायला वेळ लागणार नाही. आता ही डाळ मी इथे हरभऱ्याच्या भाजीत टाकून घेतली. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. गॅसची फ्लेम आपण इथे मध्यमच ठेवली आहे. आता हे चांगलं एकजीव झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण 5 ते 6 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. 5-6 मिनिटांनंतर ही हरभऱ्याची जी भाजी आहे ती छान शिजलेली आहे. हा पाला शिजायला खूप वेळ लागत नाही, पण डाळ टाकलेली असल्यामुळे तिला शिजण्यासाठी थोडाफार वेळ लागू शकतो. आता ही भाजी शिजल्यानंतर याच्यात मीठ टाकायचं, कारण भाजीची जी क्वांटिटी आहे ती कमी होते आणि त्यामुळे आपल्याला मग मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. तर इथे चवीपुरता मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव केलं. आता तुम्ही हवं तर ही भाजी अशीच खाऊ शकतात किंवा मग तुम्हाला याच्यात जर हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ असतं ते टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. मी इथे टाकलंय शेंगदाण्याचं कूट, तर 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकलाय, पण हा कूट ऑप्शनल आहे. ही भाजी तुम्ही फक्त डाळीसोबत बनवली तरी चालेल, जर फक्त हिरवी मिरची लसणाची फोडणी देऊन बनवली तरी चालेल, किंवा मग हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ असतं ते भाजून याच्यात टाकून बनवली तरी चालेल. काही लोक गरगट्टा भाजी पण बनवतात, तर तशी सुद्धा खूप छान लागते. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि त्यानंतर पुन्हा अगदी 2 मिनिटं फक्त लो फ्लेमवरती ही भाजी थोडीशी वाफवून घेतली. पाणी टाकायची आवश्यकता नसते, ही भाजी आपसुकच पाणी सोडते आणि त्यामुळे आपली ही जी डाळ आहे ती आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजते. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय. ही भाजी तुम्ही मक्याच्या भाकरीसोबत खाल्ली तर खूप अप्रतिम लागते, नाहीतर मग ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा पोळीसोबतही खाऊ शकतात.